उद्या सन्मान्य भरपूर बर्पुर। वरपुडकर साहेबांचा प्रवेश आहे आता म्हणजे त्यांचा प्रवेशात त्यांचे कार्यकर्ता आहे आणि आमचे प्रवेशमध्ये माझे कोण कौन कोणाचा आहे मी सन्मान्य अशोकराव चव्हाणने कालची डेट घेतली तुम्ही मी त्यांना रिक्वेस्ट केली साहेब की आपण कोणतीच तारीख न ठेवता पुढील एक नंतर कोणत्याही तारीख तुम्ही द्या आपण त्यात प्रवेश करा आगामी काळामध्ये महानगरपालिकेची निवडणूक आता जर माहिती म्हणून लढली तर पुढं शक्ती जी आहे ती कमी होईल असं वाटतं तुम्हाला कशा पद्धतीने निवडणूक असणार आहे तुमची शक्ती कमी होईल असा काही प्रश्न उद्भवतच नाही ते प्रवेश आमचा झाल्यानंतर वरिष्ठाने जे आदेश दिला मला की तुम्ही युतीमध्ये लढा युतीमध्ये लढा ते बोलणार वेगळं लढा तुमचा प्रवेश हा जो शक्ती प्रदर्शन बघा शक्ती प्रदर्शन काही नसतं प्रवेश वाटतंय की कैलास यायचं हे बरोबर येईल आणि शक्ती प्रदर्शन कधी करावं लागतं की एखादा मोठा इलेक्शन आहे ते अगोदर करावं लागतं किंवा एखादा नेता आला तर तेव्हा शक्ती प्रदर्शन करावं लागतं सोळं ज्याला येईल बघा तुम्हाला जे येईल ते येईल जे नाही आले त्याचा आशीर्वाद घेऊन पक्ष पक्षप्रवेशाला उद्याचा पुरुष काही सांगितलं पडलेला आहे काय कारण आहे त्याचं नाही उद्या सन्मान्य भरपूर भरपूरकर साहेबांचा प्रवेश आहे आता म्हणजे त्यांचा प्रवेशात त्यांचे कार्यकर्ता राहील आणि आमचे प्रवेशमध्ये माझे कोण कोणाचा आहे म्हणून मी थोडा टाळलो म्हणजे मी रिक्वेस्ट केली मी सन्मान्य अशोकराव चव्हाणने कालची डेट घेतली तर मी त्यांना रिक्वेस्ट केली साहेब की आपण उनतीस तारीख न ठेवता पुढील एक नंतर कोणत्याही तारीख तुम्ही द्या आपण त्यात प्रवेश करणार आगामी काळामध्ये महानगरपालिकेचे निवडणूक होणार आहे मागच्या टर्म मध्ये तुमची एखादी सत्ता होती आता जर माहिती म्हणून लढले तर शक्ती जी आहे ती कमी होईल असं वाटतं तुम्हाला आणि कशा पद्धतीने निवडणूक असणार आहे तुमची शक्ती कमी होईल असं काही प्रश्न उद्भवतच नाही कारण विधानसभाची निवडणूक आणि हा निवडणुकीमध्ये फार फरक आहे आणि प्रवेश आमचा झाल्यानंतर वरिष्ठाने जे आदेश दिला मला की तुम्ही युतीमध्ये लढा युतीमध्ये लढू ते वेगळं लढा तर वेगळं लढू तुमचा प्रदर्शन करणार का साधा सोबत बघ शक्ती प्रदर्शनचा विषय यात काही नसत प्रवेश मध्ये ज्याला वाटतंय की कैलास ग्रंटल सोबत यायचं ते बरोबर येईल तिकड आणि प्रदर्शन कधी करावं लागतात की एखादा मोठा इलेक्शन आहे त्याच्या अगोदर करावं लागतात किंवा एखादा नेता आला आपला तर तेव्हा शक्ती प्रदर्शन करावं लागतं प्रवेशला शक्ती प्रदर्शन नसतं हा जे बघा तुम्हाला जे येईल ते येईल जे नाही आले त्यांचा आशीर्वाद घेऊन जाऊ प्रवेशाला कोण कोणते वरिष्ठ नेते जे आहे ते राहणार इस... सन्मान्य रावसाहेब दानवे साहेब सन्मान्य अशोकरावजी चव्हाण सन्मान्य अतुलजी सावे आणि सन्मान्य राधाकृष्ण विखे पाटील आपले तर जे आहे नगर परिषदचे से, नगरसेवक असेल आणि जे मला मानणारे लोक आहेत ते शंभर टक्के त्यांची संख्या हे संकेत हे बघा मी आता की मी ज्या दिवशी प्रवेशाची तारीख राहील त्या दिवशी तुम्हाला दाखवून देऊ ना

ते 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 आ, ते ते आता उर, सर्व खोके बंद होईल त्या दिवशी सर्व चांगले लोक निवडून येईल भाजप प्रवेश करणार आहे शिंदे गटामध्ये तुमचे सध्या आमदार आहेत महानगरपालिका निवडणूक त्या दरम्यान मग त्यांचा प्रचार करावं तुम्हाला काय सांगितलं अगोदर की पार्टी जे निर्णय लिहिली महानगरपालिका मध्ये ते आम्हाला ऐकावं लागेल कुठले आर्टिश नाही काही नाही